पालखी मार्गावरील अपूर्ण कामे तातडीने पूर्ण करावीत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद. यात्रा कालावधीत वारकरी भाविकांच्या आवश्यक सर्व सोयी सुविधेला प्राधान्य द्यावे. पालखी मार्ग तळांवर शौचालय, हिरकणी कक्ष, चेंजिंग रूमची संख्या वाढवावी. पंढरपूर दिनांक 10. आषाढी शुद्ध एकादशी सोहळा 6 जुलै 2025 रोजी होणार असून या सोहळ्यासाठी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे 30 जून तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे 1 जुलै 2025 रोजी सोलापूर जिल्ह्यात आगमन होणार आहे. या पालखी सोहळ्याबरोबर तसेच अन्य संतांच्या पालखी सोहळ्यासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात. या सर्व वारकरी भाविकांना पालखी मार्ग विसावा तसेच पालखी तळांवर आवश्यक असलेल्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यास प्राधान्य द्यावे, तसेच पालखी मार्गावरील अपूर्ण कामे तातडीने पूर्ण करावी अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. आषाढी यात्रेच्या पूर्वतयारीबाबत श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास पंढरपूर येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, प्रांताधिकारी सचिन इथापे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे, गट विकास अधिकारी सुशील संसारे, मुख्य अधिकारी प्रशांत जाधव, कार्यकारी अभियंता अमित निमकर, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हा अधिकारी आशीर्वाद म्हणाले, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने पालखी मार्गावरील अपूर्ण कामे तातडीने पूर्ण करावेत, तसेच पालखी मार्गावरून पालखी तळाकडे जाणाऱ्या रस्त्याची वारीपूर्वी दुरुस्ती करावी. भिंडी शेगाव येथील जलसंपदा विभागाच्या जागेत मोडकळीस आलेल्या इमारती असून त्या इमारती पाडण्यासाठी पाटबंधारे विभाग व बांधकाम विभागाने आवश्यक ती कारवाई तत्काळ करावी. पालखी मार्ग व पालखी तळांवर शौचालय, हिरकणी कक्ष, चेंजिंग रूम यांची संख्या वाढवावी. पिराच्या कुरोली येथील रस्ता रुंदीकरणाच्या कामाबाबत तत्काळ प्रस्ताव सादर करावा. आषाढी यात्रा कालावधीत ST महामंडळाकडून तात्पुरते बसस्थानक उभारण्यात येतात. त्या ठिकाणी प्रवाशांसाठी मुबलक प्रमाणात शौचालय, स्नानगृहांची व्यवस्था करावी, तसेच बसस्थानक स्वच्छ राहील याची दक्षता घ्यावी. तसेच आषाढी यात्रेच्या अनुषंगाने वारकरी भाविकांना सोयीसुविधा देण्यासाठी आवश्यक.